काय नाही कालचा पुणेकरांचा गौरप कालच मी मान्य केलं ज्यांनी मतदान केलं त्यांचे आभार ज्यांनी नाही केलं त्यांचे आभार आजपर्यंत आजपासून परत रस्त्यावर जनतेच्या कामासाठी तुमचे प्रतिपूर होते काल बोलताना म्हणले की समोर माझ्याकडनं वैयक्तिक टीका झाली आहे वेगवेगळ्या प्रकारची टीका झाली तर मी त्याला उत्तर दिलं नाही तर त्यांना पुणेकरांनी चांगल्या प्रकारे उत्तर दिलेलं आहे त्याकडे तुम्ही कसं वाटतं मुरलीमुळे जे काय बोलतील ते आज त्यांचं सत्य ठरलं जाईल पण हार परा हार जे हा विषय असतो राजकारणामध्ये किंवा उडल्या क्षेत्रामध्ये आज ते जिंकलेत ते जास्त बोलतील मी कमी मी हारलो मी कमी बोलतो पण एवढं मी मान्य करतो की पुणेकरांचा कल मी मान्य केलेलं आहे त्यामुळे पुढं मी तेवढंच नेट आणि ह्याच्यापेक्षाही जास्त लढणारा आणि मी लढणारा कार्यकर्ते आणि लढत आणणार की जर सहा मतदारसंघातलं पाहिलं व्हायचं झालं तर तुम्ही ज्या कजबा मतदारसंघातून आमदार झालात तिथे तुम्हाला कमी भेटलं तर त्या नेमकं कसं तुम्ही कारण मी किंवा करता तुम्ही कसं विश्लेषण करता ना त्याच्यावर मी कार्यकर्त्यांशी बोलतो आहे आपण कसं का कमी पडलो कशामुळं कमी पडलो ह्याची चर्चा तर होणारच आहे आजच मी रात्री निकाल लागला आज मी ऑफिसला बसलो आहे पण ती चर्चा अजून केली नाही पण लोकसभा काही लांब नाही पुढची लोकसभेसाठी आजच तयारी चालू केली आणि जिथं कमी पडलं लो तिथल्या लोकांचे मी का कमी पडलो कशात कमी पडलो ही माझ्या मनातनं किंवा कार्यकर्त्यांची चर्चा करून त्याच्या पुढं मी काम करणार आहे